वंचितच्या कार्यकर्त्यांनी मंत्रालयासमोर आक्रमक पवित्रा घेऊन निषेध आंदोलन केलं. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी या ठिकाणी रुपाली चाकणकर यांच्या विरोधामध्ये वंचित कार्यकर्त्या आक्रमक झालेल्या पाहायला मिळाल्या. हे आंदोलन मंत्रालयाबाहेर करण्यात आलं. यावेळेस पोलिसांनी महिला कार्यकर्त्यांना ताब्यात घेतलं. वंचितकडून या ठिकाणी जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. लवकरात लवकर संपदा मुंडे यांना आणि त्यांच्या कुटुंबियांना न्याय मिळावा अशी मागणी सुद्धा करण्यात आली. डॉक्टर संपदा मुंडे आत्महत्या प्रकरणी रुपाली चाकणकर यांनी केलेल्या वक्तव्याचा इथे निषेध करण्यात आला. यावेळेस या आंदोलनकर्त्यावर पोलिसांनी कारवाई केली.